त्या रात्री आकाशात चंद्र पूर्ण तेजाने चमकत होता, पण तरीही जंगलाभोवती एक विचित्र काळोख पसरलेला होता. फक्त भयान नीरव शांतता आणि सळसळणाऱ्या पानांचा आवाज, रातकिड्यांची सुरू असणारी किरकिर. आणि अशा वातावरणामध्ये ते दोघं एकमेकांचा हात पकडून चालले होते. सीमा खूप घाबरली होती. अचानक त्यांना पाठीमागे कसली तरी कुजबूज ऐकू आली. त्यांनी मागे वळून पाहिलं आणि नमस्कार मित्रांनो, अस्तित्वाच्या पलीकडे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सत्यकथा सांगणार आहे. ही कथा कोकणातील एका छोट्या गावातली आहे. कोकण. कोकण म्हटलं म्हणजे महाराष्ट्राच्या सौंदर्यसृष्टीमधला एक मोरपीसच जणू. महाराष्ट्राच्या सौंदर्यसृष्टीमध्ये कोकणाचा खूप मोठा हात आहे. कोकण हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं एक अतिशय रमणीय ठिकाण. कोकणातील कौलारू घरे, भरगच्च झाडांनी नटलेला परिसर, समुद्रकिनारे, तिथली प्राचीन संस्कृती ह्या विविध नैसर्गिक घटकांनी बनलेला हा कोकण. जितका निसर्गरम्य आहे तितकंच कोकणातील भूताखेतांच्या गूढमय कथा खूप जास्त प्रचलित आहेत. लहानपणीपासून आत्तापर्यंत तुम्ही कोकणातील एक तरी रहस्य गूढ कथा ऐकलीच असणार. आजची ही कथा कोकणातूनच आहे. सीमा आणि सुरेश दोघे पुण्यात राहायचे. त्यांचं आठ महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. सुरेश एका नामांकित I T कंपनीमध्ये नोकरी करायचा, तर सीमा एका माध्यमिक शाळेमध्ये शिक्षिका होती. लग्नानंतर त्या दोघांना एकत्र फिरायला जायची जास्त संधी मिळाली नव्हती. सुरेश त्याच्या कामामध्ये सतत बिझी असायचा. त्यामुळे त्या दोघांच्याही मनात कुठंतरी मस्त फिरायला जायचं हा विचार चालू होता. अशातच सुरेशला त्याच्या ऑफिसमधून चार दिवस सुट्टी मिळाली. ती मिळाल्यानंतर त्याने लगेच सीमाला देखील शाळेत रजा टाकायला सुचवलं. दोघांनीही आता कुठं जायचं यावर चर्चा करायला सुरुवात केली आणि कोकणात जायचा बेत पक्का ठरला. शहरातली धावपळ, ते nine to five job culture आणि रोजचा थकवा आणि दंगा यातून त्या दोघांना आराम हवा होता, शांतता हवी होती. यासाठी कोकणाचा पर्याय त्यांनी निवडला. कोकणात अनेक गावांमध्ये प्राचीन घरांना एक मॉडर्न रूप देऊन होमस्टेज, गेस्ट हाऊसेस असं रूपांतर केलं जातं, जिथं प्रवासी राहू शकतात आणि लोकल लोकांना त्यामधून रोजगाराची संधी प्राप्त होते. अशाच एका होमस्टेचे फोटो सुरेशने ऑनलाईन बघितले होते. तो होमस्टे कोकणातल्या छोट्याशा गावात होता. गाव तसं छोटं, पण त्या गावात एक पुरातन प्राचीन मंदिर आणि अथांग असा समुद्रकिनारा होता.
शिवाय कोकणी संस्कृती, तिथलं कोकणी जेवण, लोक हे पाहणं आणि अनुभवणं हे देखील त्यामध्ये येणारच होतं. सुरेशला तो होमस्टे आणि ते गाव दोन्हीही खूप आवडलं. लगेच त्याने तिथे कॉल करून तीन दिवसांचं बुकिंग करून ठेवलं. त्या गावातून तेथील आसपासची अजून देखील पर्यटन स्थळे बघता येतील असा त्याने विचार केला. सुरेश आणि सीमा आठ वाजता पुण्यातून कोकणात जायला निघाले. दोघेही अगदी खूप मस्त गाणी म्हणत खुश पद्धतीनं प्रवास करत होते. निसर्गाचा आस्वाद घेत होते. मध्ये मध्ये गाडी थांबून फोटोज काढणं, वेगवेगळ्या ठिकाणी नाश्ता करणं, मस्त खात पीत प्रवास करत होते. तो प्रवास देखील त्यांना खूप आनंददायी वाटत होता. रोजच्या धावपळीच्या जीवनातून एकत्र शांततेत त्यांचा प्रवास सुरू होता. जवळजवळ आठ नऊ तास प्रवास करून ते त्या गावात पोहोचले. ते पोहोचले तेव्हा संध्याकाळची वेळ झाली होती. लोकांची घरी जाण्यासाठीची वर्दळ त्यांना दिसत होती. गावाच्या प्रवेशद्वारातून त्यांची गाडी हळूहळू आत शिरली. गावाच्या प्रवेशद्वाराजवळच एक छोटंसं चंडिका मातेचं मंदिर होतं. लहान मुलं मंदिराभोवती खेळत होती. तिथून पुढे गेल्यानंतर एक वडाचं झाड होतं. त्याला सिमेंटचं कुंपण होतं. गावातला पारच होता तो. त्या पारावर अनेक म्हातारी कोतारी माणसं बसली होती. सुरेशला वाटलं आता होमस्टेचा पत्ता यांनाच विचारावा. त्याला त्या गावामध्ये त्याला नेटवर्क इश्यू येतच होता. गुगल मॅप देखील नीट चालत नव्हतं. म्हणून सुरेशने पारावर बसलेल्या एका माणसाला हाक मारली. त्याला होमस्टेचा पत्ता विचारायला त्याने आपला फोन दाखवला. तो पारावरचा माणूस तो पत्ता वाचत होता आणि कुठे जायचं हे त्याने सुरेशला बोटानेच खुणावलं. तो काहीच बोलला नाही. तो विचित्र नजरेने सुरेश आणि सीमाकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणताच भाव नव्हता. त्याने हातानेच बोट करत सुरेशला दिशा दाखवली. सुरेश आणि सीमा दोघांनाही त्याचं वागणं फार विचित्र वाटलं. पण त्यांना ऑलरेडी प्रवासाचा थकवा आल्यामुळे त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते होमस्टेच्या दिशेने निघाले. होमस्टेवर पोहोचल्यावर दोघांनी बघितलं की ते एक प्राचीन संस्कृतीमधलं दुमजली टुमदार कौलारू घर होतं. अगदी कोकणी संस्कृतीला शोभेल असं ते घर होतं. प्रशस्त अंगण होतं. घराबाजूला झाडी होती. मस्त फुलांची बाग होती आणि त्या बागेचंच कुंपण त्या घराला झालं आहे असं भासत होतं. त्या होमस्टेच्या मालकाने सीमा आणि सुरेश दोघांचंही स्वागत केलं.
त्यांना welcome drink दिलं आणि त्यांची रूम दाखवली. सीमा आणि सुरेश खूप थकले होते आणि शिवाय आता तिन्हीसांज झाली होती, त्यामुळे आज कुठेही जाता येणार नाही हे त्यांना कळलं होतं. ते मस्त फ्रेश झाले आणि दोघेही बेडवर पडले. अर्धा एक तास झोप लागली त्यांची. त्यानंतर होमस्टेचा मालक म्हणजेच राजाराम, त्याचा फोन आला. साहेब, जेवण तयार आहे, जेवायला या. दोघेही उठून जेवायला गेले. दिवसभराचा थकवा, प्रवास, त्यामुळे दोघांनाही जाम भूक लागली होती. दोघांनी जेवणावर ताव मारला. जेवणामध्ये अस्सल कोकणी पदार्थ होते. मच्छी भात, फणसाची भाजी, उसळ, सोलकढी, घावणं असं घरगुती आणि अगदीच सुकर जेवण त्यांना मिळालं होतं. इतकं रुचकर आणि स्वादिष्ट जेवण खाऊन ते दोघेही अगदी खुश झाले. जेवण झाल्यानंतर त्यांनी राजारामला विचारलं की आता उद्या आम्ही तुमच्या गावामध्ये फेरफटका मारणार आहोत. गावातलं मंदिर, प्राचीन संग्रहालय, पक्षी निरीक्षण आणि समुद्र ही उद्याची आमची लिस्ट आहे. यावर सीमा म्हणाली, हो ना, इस्पेशली बीच. मला बीचवरून सनसेट आणि सनराईज बघायला खूप आवडतं. आपण मस्त सकाळ आणि संध्याकाळ त्या समुद्रावरतीच घालवू. राजाराम मध्येच म्हणाला, दिवसा तुम्ही गावात कुठेही फिरा बरं का साहेब, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण तिन्ही सांजेला पाण्याच्या ठिकाणी समुद्रकिनाऱ्यावर जाऊ नका. तो समुद्र आणि त्याच्या शेजारचा रस्ता शापित आहे. हे ऐकल्यावर दोन मिनिटं खोलीमध्ये गूढ शांतता पसरली. त्यानंतर सुरेश जोरात हसू लागला. अहो काका, असं काही नसतं, शापित वगैरे हे सगळं खरं नसतं, सगळ्या भाकडकथा नुसत्या. सुरेश आणि सीमा एवढं बोलून झोपायला निघून गेले. राजारामला मात्र आता त्या दोघांची काळजी वाटू लागली. सकाळ झाली. सुरेश आणि सीमा अगदी पहाटे पाच वाजताच उठले. सनराईज मिस नाही करायचा हा सीमाचा हट्टच होता. आणि त्या दोघांच्या खोलीत एक बाल्कनी होती. बाल्कनीतून देखील त्यांना समुद्रकिनारा दिसत होता आणि लाटांचा आवाज ऐकू येत होता. पहाटेची वेळ अगदीच प्रसन्न होती. दोघेही पायीच समुद्रकिनाऱ्यावर जायला निघाले. त्यांच्या होमस्टेपासून पायी एक दहा मिनिटं अंतरावर समुद्रकिनारा होता. पहाटेचं वातावरण एकदम शुभ्र प्रसन्न होतं. इतकी प्रसन्न हवा, मंदिराच्या घंटांचा नाद आणि सगळं मस्त असं वातावरण, हे सगळं कसं मनमोहक वाटत होतं. ते दोघेही ज्या रस्त्याने चालले होते तो रस्ता देखील झाडाझुडपांनी वेढलेला आणि शांत असा होता. थोडं चालून ते समुद्रकिनाऱ्यावर पोहोचले. तिथंच चटई अंथरून ते दोघेही बसले. शहराच्या धावपळीमध्ये ही शांतता त्यांना फार हवीहवीशी वाटत होती. त्या दोघांना सोडून चार पाच अजून सकाळी चालायला आलेली माणसं आणि मासेमारी करण्यासाठी आलेले कोळी एवढेच जेमतेम लोक तिथं होते.
काही वेळाने सूर्यनारायणाचं दर्शन त्यांना झालं. सूर्यनारायणाचं दर्शन करून ते परतले. कोकणामध्ये ट्रिपला येण्याचा आपला बेत आता खूप छान ठरला आहे ही जाणीव त्या दोघांना होत होती. त्यांचं त्यांना दोघांनाही कौतुक वाटत होतं. होमस्टेवर आल्यानंतर आंघोळ, चहा नाश्ता आटोपून ते सकाळी अकरा वाजता बाहेर पडले. सगळ्यात पहिले गावच्या चंडिका मातेच्या मंदिरात गेले. देवीचा आशीर्वाद घेतला आणि तिथून त्यांना प्राचीन शंखशिंपल्याचं संग्रहालय, मॅजिक गार्डन आणि एका प्राचीन गणेश मंदिरात जायचं होतं. ते दोघे दिवसभर फिरत होते, वेगळे वेगळे अनुभव घेत होते. त्यांचा वेळ छान चालला होता. दिवस कसा भरभर गेला त्यांना कळलंच नाही. सीमाने ठरवलं होतं की संध्याकाळी सनसेट बघायचाच आणि त्या समुद्रकिनाऱ्यावर परत जायचं. त्यांना परतायला तसा उशीरच झाला होता. साडेसहा वाजायला आले होते. पण सीमाच्या हट्टाखातर होमस्टेवर न जाता डायरेक्ट समुद्रकिनाऱ्यावरच जायचं सुरेशने ठरवलं. गाडी थोडी अलीकडे लावून ते आता पायी चालायला निघाले. तिन्हीसांजेच्या वेळी माणसं आपापली कामं उरकून घरी जाण्याच्या घाईमध्ये होते. लगबगीने घरी जाण्याची त्यांची घाई चालली होती. अशा वेळी ही दोघं समुद्रकिनाऱ्यावर चालले होते. त्यामुळे तेथील घरी परतणारी माणसं अगदी खिन्न आणि विचित्र नजरेने त्या दोघांकडे बघत होते. ते दोघं किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा सूर्यास्त झाला होता आणि हळूहळू काळोखाची चाहूल लागायला लागली होती. शिट यार, आपला सनसेट मिस झाला, निराश होत सीमा म्हणाली. अगं जाऊ देत, उद्या वेळेत येऊन नक्की सनसेट बघू, I promise. आत्ता सनसेट तर मिस झालाय, पण let's sit here. समुद्र बघ किती छान वाटतोय, असं सुरेश तिला समजावत म्हणाला. ते दोघेही तिथं बसले. लाटांचा येणारा आवाज, संध्याकाळचा थंडगार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि मंदिरातील हळूहळू अस्पष्ट असा येणारा घंटानाद, हे सगळं इतकं मनमोहक वाटत होतं. ते दोघेही तिथंच समुद्रकिनाऱ्यावर बसले. कितीतरी वेळ ते भान हरपून तिथंच गप्पा मारत बसले होते. आता एकदम तीव्र अंधार पडू लागला होता. रात्रीचे नऊ वाजायला आले असतील ह्याचे देखील त्यांना भान राहिलं नव्हतं. त्या दोघांना सोडून तिथं एखादं चिटपाखरूसुद्धा नव्हतं. सीमा म्हणाली, चल माघारी जाऊयात, उशीर झालाय. पण सुरेश म्हटला, थांब ना, किती छान वाटतंय इथं. गावाकडून समुद्राच्या दिशेने येणाऱ्या रस्त्यावर दिवे लागले होते, पण समुद्रकिनाऱ्यावर तसा काळोखच होता. तिथे दिव्यांची व्यवस्था नव्हती. पण त्या रात्री चंद्र अगदी लख्ख प्रकाश देत होता. त्यामुळे चंद्रप्रकाशामध्ये समुद्रकिनारा एकदमच छान वाटत होता.
समुद्राच्या एकदम विरुद्ध दिशेला झाडाझुडपातून जंगलाकडे जाणारा एक रस्ता होता. सुरेशने तो रस्ता पाहिला. सकाळी त्या रस्त्याकडे त्याचं लक्ष गेलं नाही याचं त्याला आश्चर्य वाटलं. पण आता मात्र त्याला त्या रस्त्याचं कुतूहल वाटायला लागलं. राजारामने काय सांगितलं होतं ते देखील त्याला आठवलं. सीमा, आधी थोडं वॉकला जाऊ, मग जाऊया परत, असं तो सीमाला म्हणाला. अरे तुला वेड लागलंय का? इथं आपल्याला सोडून दुसरं कुणीच नाहीये. किती अंधार आहे आणि ही भयान शांतता. इथं फक्त समुद्राच्या लाटांचाच आवाज येतोय आणि तो देखील आत्ता गर्जनांसारखा वाटतोय. वॉक बिक राहू देत, उद्या जाऊयात वॉकला. नको आत्ता, चल तू परत, असं सीमा त्याला समजावत म्हणाली. अच्छा, म्हणजे तू घाबरलीस तर? सीमा म्हणाली. म्हणजे काय? हो, तू घाबरलीस. त्या राजारामनं सांगितलं होतं ना की त्या रस्त्यावर शाप आहे का काय आहे, तेच आठवून तू घाबरलीयस. पण आता आपण आलोच आहे तर आपण जायचं तिकडे. मी काही ऐकणार नाही. चल, तुला नसेल यायचं तर मी एकटा जातो, असा हट्ट सु सुरेशने धरला. सीमा बिचारी शेवटी सुरेशसोबत तिला जावंच लागलं. ते दोघं त्या रस्त्याच्या दिशेने चालू लागले. किनाऱ्यापासून पश्चिमेला पाच मिनिटं चालून रेती संपली आणि झाडाझुडपांनी वेढलेला खडकाळ पायवाटांचा एक रस्ता सुरू झाला. ती पायवाटच म्हणावी असा तो रस्ता होता. आता रात्रीचे साडेनऊ वाजले होते. पण त्या गर्द झाडांच्या गर्दीमध्ये रातकिड्यांचा आवाज किर्र किर्र असा येत होता. जीवघेणी शांतता, समुद्राच्या लाटांचा येणारा आवाज जो गर्जनेसारखा भासत होता, पानांची सळसळ आणि नीरव शांतता. त्या रात्री आकाशात चंद्र पूर्ण तेजाने चमकत होता. पण तरीही त्या जंगलाभोवती, त्या रस्त्याभोवती एक विचित्र काळोख पसरलेला होता. अशा वातावरणामध्ये ते दोघं एकमेकांचा हात पकडून चालले होते. त्या रस्त्याच्या बाजूलाच झाडाझुडपांच्या पलीकडे एक गाव आहे हे आता कुणाला जर त्यांनी सांगितलं असतं तर कुणाचाच विश्वास बसला नसता. इतकी भयान आणि जीवघेणी शांतता तिथे पसरली होती. कशाला जायचं इकडे, अजून पण वेळ आहे, चल माघारी, कशाला विषाची परीक्षा घ्यायची, असं सीमा सुरेशला सतत समजावत होती. अगं काय वेडाबाई, तू पण काय ह्या गावच्या लोकांचं ऐकतेस? गावचे लोक उगाचच अफवा पसरवत असतात, असं इथं काहीही नाहीये. तू बघ, आपण थोडा वेळ वॉक करू आणि मग जाऊच की माघारी, असं सुरेश सीमाला सांगत होता.
शहरातल्या धावपळीच्या जीवनामध्ये इतकी नीरव शांतता तुला कुठं गं मिळणार, असं सुरेश अजूनही सीमाला सांगतच होता. तो अगदी बेढरपणे निवांत चालला होता. या भूताखेतांवर, शापावरती वगैरे त्याचा काहीच विश्वास नव्हता. ते दोघं चालतच होते तोवर त्यांच्या कानावर कसली तरी कुजबूज ऐकू आली. सुरेश, सुरेश असं कुणीतरी म्हणालं. ते दोघं अचानक दचकले. सुरेश एकदम सावध झाला. ते दोघं बऱ्यापैकी अंतर पार करून आले होते. आता जिथं ते आहेत तिथं दुसऱ्या एखाद्या कोणा व्यक्तीचा आवाज येणं शक्यच नव्हतं. त्यामुळे कोण आहे, कोण आवाज देतंय हे ऐकून ते दचकले. सुरेश एकदम सावध झाला. ते दोघं आजूबाजूला पाहू लागले. इथं कुणी आहे, कुणी आवाज देतंय यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. हा भास तर नाही ना असं सतत राहून राहून त्यांना वाटत होतं. मी म्हटलं ना तुला, नको इथं यायला, कशाला विषाची परीक्षा, तू चल बघू माघारी, सीमा घाबरतच आणि ओरडत सुरेशला म्हणाली. सुरेशला देखील आता तिचं म्हणणं पटू लागलं होतं. ठीक आहे ठीक आहे, चल जाऊयात माघारी असं म्हणून ते दोघं तिथून माघारी जायला निघाले. खूप घाबरलेले होते. त्यांनी भरभर पावलं उचलायला सुरुवात केली. ते दोघं चालतच होते की त्यांना परत तोच आवाज आला. सुरेश, थांब, मदत कर. आता मात्र सुरेशचं काळीज जोरजोरात धडू धडधडू लागलं. सीमा आधीच घाबरली होती. आता भीतीनं तिची पुरती पळताभुई थोडी झाली होती. त्यांच्या पाठीमागे कसली तरी हालचाल झाली. त्या दोघांचं मागे वळून पाहण्याचं धाडस होईना. धीर एकवटून ते मागं वळले. एक बाई तिथं उभी होती. झाडांच्या सावलीत ती होती, पण चंद्रप्रकाशात तिचा चेहरा दिसत होता. पांढरट, निर्जीव, अस्पष्टसा. अस्पष्ट डोळे. डोळ्याच्या जागी एक खोल काळ्या पोकळ्या. लांब सोडलेले केस. धूसर आणि भेसूर चेहरा. अस्पष्ट आणि भेदरवाणं हसू तिच्या चेहऱ्यावर होतं. ती स्थिर उभी होती. जणू काही ती जमिनीवर तरंगतच होती. तिच्या हातात एका लहान मुलाचा हात होता. तो मुलगा देखील शांत होता. त्याचेही डोळे खोबणीत होते. काळ्या पोकळ्यांचा चेहरा, पण तो चेहरा निर्विकार होता आणि अगदी भावनाशून्य. ते भयानक भयावह दृश्य पाहून सीमाला चक्करच आली. सुरेशचे हातपाय थंड पडले आणि थरथर कापू लागले. तिथून पळून जायची इच्छा त्याला होती, पण त्याचं शरीर जणू त्या जागेवर खिळलं होतं. काहीच हालचाल होत नव्हती. सुरेश सीमाला उठवायचा प्रयत्न करत होता. त्या बाईकडे परत बघायची सुरेशची हिंमत होत नव्हती. पण त्याने जेव्हा परत वर तोंड करून आजूबाजूला बघितलं तेव्हा ती बाई तिथं नव्हती. पण त्या दोघांच्या आजूबाजूला असंख्य लहान मुलांच्या पायाचे ठसे उमटले होते. बरीच पावलं होती.
आणि हातांच्या खुणा देखील होत्या. आणि त्या वातावरणात परत नीरव शांतता पसरली होती. जे काही समोर होत होतं त्यावर सुरेशचा विश्वासच बसत नव्हता. आपण एक भयानक स्वप्न पाहतोय अशीच तो देवाकडे प्रार्थना करत होता. त्या थंडगार वातावरणामध्ये सुरेशला दरदरून घाम फुटला होता. सीमाला कसंबसं उठवून तो तिचा हात धरून तिला पकडून तिथून हळूहळू पळू लागला. अचानक त्याला त्याच्या बाजूला थंड कडक वा गारवा जाणवला. ते दोघं समुद्राच्या दिशेने पळत होते, पण हवेतील गारवा आणि थंडावा वाढतच चालला होता. त्याने बाजूला पाहिलं. त्या झाडांमधून कसला तरी आवाज आला. ती बाई परत त्याला दिसली. ती तिथंच उभी होती. आता मात्र तिचा चेहरा क्रूर आणि आकसलेला दिसत होता. ती त्या दोघांकडे रागाने बघत होती आणि तिने जोरात किंचाळी बाहेर टाकली. तुला म्हटलं ना, थांब, वाचव मला, माझी मदत कर, सोडव आम्हाला. त्या बाईने ही किंकाळी फोडली आणि ती एकदम त्या दोघांच्या जवळ येऊन उभी राहिली. तिचं ते अक्राळ विक्राळ आणि रौद्र रूप बघून ते दोघेही पळायचे थांबले. त्यांचा पायच पुढे जाईना. ते जिथं होते तिथंच खिळून राहिले आणि त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि बेशुद्ध पडले. दुसऱ्या दिवशी पहाटे मासेमारी करण्यासाठी काही कोळी लोक समुद्रातील त्यांच्या बोटींकडे जात होते. जाताना त्यांना समुद्राच्या त्या रस्त्यावरती सीमा आणि सुरेश बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले. गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्या होमस्टेवर पोहोचवलं. ते दोघं बराच वेळ बेशुद्ध होते. शुद्धीत आल्यानंतर देखील सीमाचे शरीर तापानं फणफणलं होतं. ती थरथरत होती. सुरेशसुद्धा खूप घाबरलेला होता. काल रात्रीचा अनुभवच तसा होता. आपण जिवंत आहोत यावरच त्या दोघांचा विश्वास बसत नव्हता आणि ते राहून राहून देवाचे आभार मानत होते. त्या दोघांना भेटायला राजाराम आले. त्या रस्त्यावर जाऊ नका, तो शापित आहे, मी म्हटलं होतं ना तुम्हाला. गावकऱ्यांनी पूर्वीपासून असे बरेचसे अनुभव आलेले आहेत, त्यामुळे तिथं कुणीही जात नाही. सुरेशने राजारामला विचारलं, पण त्या रस्त्यावर नक्की झालं तरी काय होतं? ती बाई कोण होती? तो मुलगा, ती बाई, तो रस्ता, नक्की काय आहे हे? राजारामने सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये त्या जंगलामध्ये आदिवासींची दोन तीन घरं होती. ते आदिवासी लोक त्या जंगलातील वस्तूंवरती आणि प्राण्यांच्या शिकारीने स्वतःचा उदरनिर्वाह करायचे. असंच एकदा गावावरती दरोडा पडला होता. दरोडेखोर गावामध्ये घुसून गावातील लोकांची लूटपाट करत होते आणि असे प्रसंग गावामध्ये सततच वारंवार व्हायला लागले होते. त्या दरोडेखोरांनी लपण्यासाठी जंगलाचा सहारा घेतला होता. जेव्हा त्या दरोडेखोरांना कळलं की आदिवासी लोकांची घरं देखील तिथं आहेत, तेव्हा त्या दरोडेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या घरामध्ये स्वतः राहायचं आणि गावातील लोकांवरती परत दरोडा टाकायचा हा त्यांचा बेत असावा. आदिवासी घरामध्ये लोक जेव्हा त्यांना हे कळलं तेव्हा बऱ्यापैकी लोक तिथून पळून गेली. पण एका घरामध्ये एक छोटं आदिवासी कुटुंब होतं. त्या घरामध्ये एक नवरा, बायको आणि त्यांचा छोटा सहा वर्षांचा मुलगा होता. त्यावेळी त्या घरामध्ये फक्त तो नवराच होता. त्याची बायको आणि मुलगा जंगलामध्ये लाकडं आणण्यासाठी गेले होते. त्या दरोडेखोरांनी त्यांच्या नवऱ्याला क्रूरपणे मारून टाकलं. जेव्हा ती बाई आणि तो मुलगा माघारी परतले तेव्हा झालेला प्रकार त्यांना कळला. त्या दोघांनी तिथून पळ काढायचा निर्णय घेतला. ते गावाच्या दिशेने पळू लागले. पण त्या रस्त्यावरच दरोडेखोरांची नजर त्यांच्यावर पडली आणि त्या दरोडेखोरांनी त्याच रस्त्यावर त्या बाईला तिच्या मुलासमवेत मारून टाकलं. तेव्हापासून त्या रस्त्यावर कुणीही जात नाही. जो कुणी त्या रस्त्यावर रात्रीच्या वेळेला जातो तेव्हा ती बाई आणि तो मुलगा त्या व्यक्तीला दिसतो. त्या बाईचा किंचाळणारा आवाज आणि ती बाई त्या व्यक्तीला दिसतेच. गावकरी त्या रस्त्यावरून रात्रीचं जाणं टाळतात. तिथून जाणं म्हणजे मृत्यूला आवाहन देणं. एवढं बोलून राजाराम तिथून निघून गेला. आता सुरेश विचार करू लागला की आपल्याला जे जगामध्ये दिसतं त्या पलीकडे देखील एक अस्तित्वाच्या पलीकडचं जग असतं, जे जग गूढमय आहे, अंधारमय आहे आणि तिथे अनेक अनाकल्पित गोष्टी देखील आहेत. ही कथा कोकणातील एका सत्यघटनेवर आधारित आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्या रस्त्यावर जायची हिंमत कराल का? हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे देखील कळवायला विसरू नका. अशाच रहस्यमय कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नव्या कथेमध्ये.